आता बा की त्या तीनच महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये यांनी बिनशर्त बिनशर्त पाठिंबा दिला मोदींना, बिनशर्त. मग बिनशर्त तुम्ही पाठिंबा दिला, आता काय बिघडलं? जरा उत्तर द्या ना हो. लोकांना आव्हान केलं तुम्ही नरेंद्र मोदीला निवडून द्या. त्या दादरची दादरचा उमेदवार पडला, ज्या दादरमध्ये शिवाजी पार्कमध्ये ही सभा होती तिथलाही उमेदवार पडला भाजपचा, त्या ठिकाणी अनिल देसाई त्या ठिकाणी निवडून आले.
ते उमेदवार.
मग तेव्हा पाठिंबा दिला आणि आता पाठिंबा तेव्हा, कारण तेव्हाचं पॅकेज तेव्हा
बरं, वो खत्म हो गया, बात गई रात गई.
ते पॅकेज बा खतम, ते पॅकेज त्या सभेपुरते आणि त्या शब्दापुरतं होतं. ते पॅकेज संपलं, भूमिका बदलली. आता.